नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एक रिक्वेस्टेड असा व्हिडिओ असणार आहे. एका ताईची कमेंट आली होती मला, थोड्या एजेड आहेत त्या, त्यांची कमेंट आली होती की त्यांनी मला सर्व त्यांचं मेजरमेंट दिलं होतं कमेंटमध्ये आणि त्यानुसार त्यांचं आपल्याला आज पेपर पॅटर्न काढायचा आहे. तर बघा, आता इथे उंची आहे 14 इंच, शोल्डर आहे 13चं, बस्ट साईज 40 इंच आहे, कमर घेर 33, पुढचा गळा 6, मागचा गळा आहे 10 इंच, बाही 11 इंच, दंडघेर 5.5 आणि आर्महोलची जी गोलाई आहे, मुंढ्याची जी गोलाई आहे ती आहे 15 इंच. ठीक आहे, तर बघा आता हे जे मेजरमेंट आहे यानुसार आपल्याला आता माप काढायचं आहे. तर मैत्रिणींनो, त्यांची कमेंट आलेली होती आणि त्यांना त्यांचं जे पॅटर्न आहे ते व्यवस्थित बसतच नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितलं की ताई माझं अशा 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 पद्धतीचं पेपर पॅटर्न जे आहे ते काढून दाखव. तर मी आज हे मेजरमेंट घेतलं आहे आणि ह्यानुसार आता आपल्याला कटोरीचं पेपर पॅटर्न काढायचं आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, लाईक करायला फार कंजूसी करतात मैत्रिणींनो, एक लाईक नक्की करायचा आहे आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी स्टेप बाय स्टेप समजणार आहे. बघा, प्रत्येक वेळेस काय होतं, जे मेजरमेंट आपण अगोदर घेतो किंवा आतापर्यंत मी 28 ते 50 पर्यंतचे सर्व काही तुम्हाला मेजरमेंट दाखवलेले पण आहेत आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलवरती आहेत, कटोरीचं पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे ते. पण एकच मेजरमेंट सगळ्यांना नाही चालत, प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, बॉडी स्ट्रक्चरनुसार कधी कधी आपल्याला काम पण करावं लागतं. आता बघा, इथे 40 साईजची जी छाती आहे तर ह्यानुसार आपल्याला आर्म होल घ्यायचं असतं, बरोबर. छातीच्या मापानुसार आपण आर्म होल घेतो, मुंड्याचं माप घेतो, परंतु इथे तसं न घेता आता इथे गोलाई जी आहे, कारण की ते मेजरमेंट त्यांना परफेक्ट बसत नाहीये, ठीक आहे, त्याच्यामुळे इथे जी काही गोलाई आहे त्या गोलाईनुसार म्हणजे आर्म होलची जी काही गोलाई आहे, म्हणजे यांनी मुंड्याचं माप घेऊन मला दिलेलं आहे 15 इंच त्यांचं मुंड्याचं माप येत आहे. तर ह्यानुसार आता आपल्याला काम करायचं आहे. तर ते कसं करायचं आहे ते बघूया. तर सगळ्यात अगोदर जो पेपर आहे पेपरवरती आपण काढणार आहोत हे माप. तर त्याच्यासाठी पेपरची जी बाजू आहे, ओपन बाजू, ही मी माझ्याकडे ठेवलेली आहे. तर बघा, पेपरची ओपन बाजू ही मी माझ्याकडे ठेवून घेतलेली आहे. आता इथे उंची टाकायची आहे आपल्याला सगळ्यात अगोदर उंची, ठीक आहे. उंचीमध्ये 1 इंच प्लस करणार आहे मी, म्हणजे 14ची उंची आहे तर मी इथे 15 इंच घेणार आहे.
15 इंच घेतल्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला स्ट्रेट लाईन आखून. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर. तर शोल्डरचं जे माप आहे बघा, शोल्डरचं माप आहे 13 इंच. 13च्या हाफ केल्यानंतर येतात 6.5 इंच, तेच आपल्याला टाकायचं आहे, कारण की हे एजेड वुमन आहेत, त्यांना शोल्डर थोडंसं मोठं असलं तर चालणार आहे. तर इथे मी घेणार आहे 6.5. जर तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही अर्धा इंच कमी पण करू शकता. ठीक आहे, म्हणजे हे तुमच्या क्लायंटच्या अकॉर्डिंग असणार आहे, जसं त्यांना हवं असेल तसं तुम्ही करू शकता. आता हे एजेड असल्यामुळे मी इथे 6.5चं शोल्डर घेत आहे. ठीक आहे, आता मुंढा टाकायचा आहे आपल्याला. तर मुंढ्याचे जे आर्म म्हणजे मुंढ्याचे जे पूर्ण गोलाई आहे त्यांची 15 इंच आलेली आहे. तर व्यवस्थित परफेक्ट असं येण्यासाठी मी इथे त्याचेच हाफ घेणार आहे. 7.5 इंचाचा मी इथे मुंडा घेणार आहे. ठीक आहे, कधी कधी जर आपल्याला जे मी तुम्हाला माप सांगितलेलं आहे, मुंढ्याचं माप काढायची पद्धत आहे आपल्या चॅनलवरती, जर तुम्ही बघितली नसेल, चार्ट पण मी दिलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. सर्व प्रकारचे चार्ट मी दिलेले आहेत, कटोरीचा आहे, मुंढ्याचा आहे, बाही मुंढ्याचा आहे, चार्ट वगैरे सर्व तुम्ही चेक करायचं आहे, नाहीतर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. तर बघा आता इथे मी अशा पद्धतीने मी मुंढा घेतलेला आहे, 7.5 इंचाचा मी मुंढा टाकलेला आहे. ठीक आहे, आता इथे घ्यायची आहे आपल्याला घडी. तर 40 इंच छातीसाठी मी घडी घेणार आहे 10 इंच, कारण की 40चा चौथा भाग होतोय 10. त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच, 1.5 इंच आपल्या मार्जिनसाठी असणार आहे. आता ह्या लाईन ज्या आहेत त्या आखून घ्यायच्या आहेत, ह्या अशा व्यवस्थित पद्धतीने अशा मी आखून घेत आहे लाईन. याच्यानंतर बघा खाली 33 इंच कमर घेर आहे आपला. आता बघा इथे मापामध्ये किती डिस्टन्स आहे, बस्ट साईज 40 आहे आणि 33 इंच कमर घेर आहे, म्हणजे त्यांची बस्ट साईज हेवी आहे, बाकी बॉडी आपली कमी आहे, बरोबर. आणि मुंड्यामध्ये पण त्यांचं थोडंसं जास्त आहे मेजरमेंट. ठीक आहे, तर कधी कधी आपल्याला क्लायंटच्या हिशोबाने पण काम करायचं असतं, फक्त आपली मेथड टाकून किंवा आपला फॉर्म्युला वापरून कधी कधी गोष्टी होत नाही. ठीक आहे, म्हणून मी हे अशा पद्धतीचं तुम्हाला एक पॅटर्न पण दाखवलेला आहे. आता बघा 33चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, तर 33चा चौथा भाग होणार आहे आपला 8.25 इंच. 8.25 इंच घेतल्यानंतर पुढे आपण रेग्युलर प्रमाणे 2.5 इंच घेतो, 1.5 इंच आपलं मार्जिनसाठी आणि 1 इंच आपलं टक्ससाठी. आता हे झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून ते इथपर्यंत हे जॉईंट करून घ्यायचं आहे. आता हे जॉईंट झाल्यानंतर शोल्डरला उतार द्यायचा इकडनं अर्धा इंचाचा, त्यानंतर इकडनं द्यायचा आहे अर्धा इंचाचा.
हे अशा पद्धतीने आर्म होल जो आहे दुसरा आपल्याला काढायचा असतो ना आकार, त्याच्यासाठी आतमध्ये घ्यायचा आहे अर्धा इंच. हे अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, इथून मोजायचं आहे 1 इंच. 1 इंच मोजल्यानंतर इथे पुढे घ्यायचं आहे 0.75 इंच. ह्याच पॉईंटपासून 0.75 इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो मुंड्याचा जो माप येतो मागचा तो येतो आपला 1.75 इंच. ठीक आहे, तर आता पुढे जाऊया. आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. याच्यानंतर पुढे जाऊयात. इथे घ्यायचा आहे 2.25 इंच, 2.25 इंच किंवा 2.5 पण घेऊ शकतायत. हेवी साईज आहे म्हणून मी ते 2.5च घेते. आणि यांची जी पुढचा गळा आहे तो आहे 6 इंचाचा, तर इथे मी 6 इंच टाकून घेते. खाली घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच, इथे 2.5 इंच घेतले. रेग्युलर आपला आता माप जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. गळ्याचा आकार देऊन घेऊयात आता. याच्यानंतर यायचं आहे आपल्याला खाली, इथे यायचं आहे. इथे घेणार आहे मी क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी आपली रेग्युलर मी नेहमीप्रमाणे घ्यायची आहे 2.5-2.5 इंचाची. ठीक आहे, आता इथून स्ट्रेट लाईन आखून घेतली. आता 40 इंच छातीच्या मापासाठी आपण कटोरी घेणार आहे 6.25 इंचाची. हे हेवी साईजचं माप आहे किंवा 6.5 इंच घेतली तरी चालणार आहे. ठीक आहे, हेवी साईजचं माप आहे त्याच्यामुळे मी इथे 6.5 इंचाची कटोरी घेतलेली आहे. इथे 6.5 घेतले, गळ्याच्या खाली इथे पण 6.5 घ्यायचे आहेत. आणि इथून बघा जो मुंडा आहे इथून मोजायचा आहे आपल्याला 2.5 इंच. इथून 2.5 इंच मोजल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. हे जॉईंट करून घेतल्यानंतर बघा, आता बघा हा पॉईंट किती डिस्टन्स आलेला आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, इतर जर माझे पॅटर्न बघितले असतील त्याच्यापेक्षा ही गोष्ट तुम्हाला क्लिअर होणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो मैत्रिणींनो शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आता बघा इथे हे जे मेजरमेंट आहे, स्केल बघा मी अशा पद्धतीने ठेवलेली आहे. ठीक आहे, ही मी अशी स्केल ठेवलेली आहे. आता काय करायचं आहे, इथे आपल्याला राऊंड शेप इथून द्यायचा आहे हलकासा. ठीक आहे, हलका असा इथे मी राऊंड शेप दिलेला आहे. आता हे जे पॅटर्न आहे ते आपण कट करून घेऊयात. त्या अगोदर इथे टक्सचं माप घ्यायचं आहे. 6.5च्या आपली कटोरी आहे तर 3.25 इंच त्याच्या हाफ येणार आहे आणि इथे टक्सचं माप येणार आहे 1 इंच. आता हे कट करून घेऊयात. तर बघा पेपर पॅटर्न जे आहे ते कटिंग झालेलं आहे. इथे एक गोष्ट माझी राहिली होती, इथून आपल्याला 0.75 इंच वरती घ्यायचे आहे आणि इथून 2.25 इंच घेऊन इथे आपल्याला तिरकस रेषा आखून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे ही क्रॉस पट्टी आपली क्रॉस पट्टीचा जो पुढचा पोर्शन असतो तो होऊन जाणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथे कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. तर इथे हेवी साईज आहे त्याच्यासाठी मी कटोरी जी आहे कटोरी वाढवण्यासाठी मी मेजरमेंट घेणार आहे.
1.75 इंच, रेग्युलरपेक्षा 1.75 इंच. तर बघा पेपर घेतलेला आहे मी दुसरा आणि इथे मी कटोरी जी आहे ती आखून घेतलेली आहे. आता ही जी कटोरी आहे ह्या कटोरीला आकार म्हणजे काय माहितीच नाहीये, एकदम ओबडधोबड आकार आलेला आहे ना. तर आपल्याला हिला आकारामध्ये करायचं आहे, तर ते कसं करायचं बघू. इथे घ्यायचं आहे आपल्याला 1.75 इंच, जे आपण रेग्युलर घेत होतो 1.5 इंच किंवा 1.25 इंच छोट्या मापासाठी, ते माप आपण इथे घेणार आहोत 1.75 इंच. 1.75 इंच इकडनं मोजले इथून आणि 1.75 इंच इथून मोजले. आता खाली घ्यायचं आहे आपल्याला, हा बघा हा आपला पॉइंट होता, कटोरी ठेवल्यानंतर आपला जो पॉइंट आहे तो इथे येतोय. हा पॉइंट पकडून खाली घ्यायचा आहे आपल्याला 3 इंच. 3 इंचाचा इथे मी टक्स घेणार आहे. आता हे जॉईन करून घेऊयात. हे जॉईन केल्यानंतर काय करायचं आहे, इथून हे अशा पद्धतीने आणि त्यानंतर हा पॉइंट आपला हा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे 0.25 इंच वाढवून घ्यायचं, इकडनं पण 0.25 इंच वाढवून घ्यायचं आणि इकडनं हे अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हलक्या हलक्या हाताने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. राऊंड शेप ऑलरेडी कटोरीला नाही आहे, परंतु आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. बघा कशी कटोरी आली आहे आपली राऊंडमध्ये, बरोबर. आता ही आपण कट करून घेऊया. तर बघा इथे माझी कटोरी जी आहे ती कटिंग करून झालेली आहे. बॅक पार्ट झालेला आहे, त्यानंतर फ्रंट पार्ट झालेला आहे. फ्रंट पार्ट म्हणजे पुढचा जो आहे हा बघा हे पण झालेला आहे साईड पीस. त्यानंतर ही क्रॉसपट्टी झाली आहे आणि ही झाली आहे आपली कटोरी. आता आपल्याला कटिंग करायची आहे ती स्लीव्ज म्हणजे बाही. त्याच्यासाठी मी वेगळा पेपर घेते डबल फोल्ड करून. तर बघा बाहीसाठी मी वेगळा पेपर घेतलेला आहे. इथे अशा पद्धतीने फोल्डिंगची बाजू मी अशी ठेवली आहे, ओपन बाजू मी इकडनं ठेवलेली आहे. बाहीची उंची आहे आपली 11 आणि दंडघेर आहे 5.5. तर याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, तर बाहीची उंची 11 असल्यामुळे तिथे मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 12 इंचाची मी इथे बाही टाकणार आहे. ठीक आहे, ही 12 इंच इथे बाही टाकल्यानंतर 5.5 इंचाचा इथे मी दंडघेर घेतला. त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. त्यानंतर बघा इथून मी मोजणार आहे खाली 3 इंच. जेव्हा आपण लांब बाही घेतो ना, मोठी बाही जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला त्याचा जो मुंढा आहे तो 3 इंचावरच घ्यायचा असतो. आता इथे मी 3 इंच घेतले, इथून मी मुंढा टाकणार आहे. आता इथे आपल्याकडे मुंढ्याचं मेजरमेंट नाहीये, तर सरसकट घ्यायचं आहे आपल्याला इथे डायरेक्टली 8.5 इंच. जर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं मेजरमेंट नसेल तर आपण इथे 8.5 इंच टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे घ्यायचं आहे पुढे 1.5 इंच. हे 1.5 इंच घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, हे जॉईंट करून घ्यायचे आहे.
हे बघा, ह्याच रेषेवरती हे पॉईंट आपले आले पाहिजे. हे माझे पॉईंट थोडेसे वरती झाले होते, परंतु ह्या रेषेवरती मी हे इथे रेषा आखून घेतलेली आहे. आता हे दोन्ही पण पॉईंट मी इथे जॉईन करून घेते. दोन्ही पण पॉईंट जॉईन करून झाल्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला 2.25 इंच मोजून, हे 2.25 इंच मी इथे मोजले आहे. त्यानंतर इथून हे अशा पद्धतीने हा पहिला शेप दिलाय. त्यानंतर दुसरा शेप इथून हाफपासून घ्यायचा आहे, सुरुवात करायची आहे आणि इथे आपल्याला हा अशा पद्धतीने दुसरा शेप द्यायचा आहे. ठीक आहे, या दोन्ही शेपच्या मध्ये अर्धा इंचाचं आपलं अंतर असलं पाहिजे. तर बघा, स्लीव्ज पण मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. कटोरी ब्लाऊजसाठी आपले 5 पार्ट असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. मी पुन्हा एकदा दाखवते. पहिला आहे स्लीव्ज, त्यानंतर कटोरी असते, त्यानंतर साईड पीस असतं, त्यानंतर असते आपली ही क्रॉस पट्टी आणि ही असते पाठीचा पार्ट. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने 5 पार्ट आपले कटोरी ब्लाऊजसाठी असतात. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही. त्याच्या बाजूचं बेल आयकॉन प्रेस पण करा, म्हणजे जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवीन नवीन टॉपिकचे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. आणि जे कोणी नवीन असतील त्यांच्यासाठी किंवा तुमचे मैत्रिणी असतील किंवा तुमचे जे कोणी नातेवाईक असतील त्यांना आपला आजचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप साऱ्या युजफुल अशा टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत, कारण की काय होतं, नेहमीच आपण फॉर्म्युलानुसार नाही काम करू शकत. ठीक आहे, कधी कधी क्लायंटच्या मापानुसार किंवा क्लायंटच्या मेजरमेंटने, क्लायंटची जी बॉडी स्ट्रक्चर आहे त्या हिशोबाने पण आपल्याला काम करायचं असतं. तर मी आता तुम्हाला बॉडी स्ट्रक्चरनुसार आपलं आजचं पॅटर्न जे आहे ते काढून दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, उद्याला जो आहे आपण दुसरा एक पार्ट घेऊन येणार आहोत. तर चॅनलवर असेच राहा आणि रोजच्या रोज आपले व्हिडिओ नक्की बघा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर का अजून कटोरी पेपर पॅटर्नची सिरीज बघितली नसेल तर आपल्या चॅनलवरती 28 ते 50 छातीपर्यंतच्या कटोरीचे पेपर पॅटर्नची सिरीज आहे, तुम्ही चेक करू शकताय. सगळे काही मापं तिथे आहे, तुम्हाला स्लीव्ज पण काढून दाखवलेले आहेत, प्रत्येक मापाचं गणित पण करून दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही जाऊन भेट द्या त्या चॅनल, त्या आपल्या व्हिडिओजला, म्हणजे व्हिडिओज जे आहेत ते बघायचे आहेत तुम्हाला आणि त्यानुसार तुमचे कामं करायचे आहेत. नक्कीच तुम्हाला त्यामधून फायदा पण मिळणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.